नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या कदमवाडीचं भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती मित्रांनो काढत आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो कंदूरच्या राजाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे आणि अर्जुनच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती पहिली चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटामध्ये मित्रांनो आपला अर्जुन किंवा राजा हा जोड पालताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो पहिली चिठ्ठी अद्याप निघाली आहे ती गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरती. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरती पहिली चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 आणि देवाबाई मित्रांनो आपला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8वरून पळताना दिसतील. तर मित्रांनो अजून पुढे चिठ्ठ्या असतील, परंतु मित्रांनो रायफल किंवा सिकंदर यांचा पायरा देवाबाईसोबत फिक्स झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा.